आता आता न वचता राहो येथे तरी रावणाची करील घाते. तया परी हनुमंते होय आम्हा ते हितकारी.
ग्रंथकर्ते श्री संत गावबा काका या ठिकाणी सांगतायत, काळ नेहमी विचार करू लागलाय महाराज, जर आता आपण गेलो नाही तर रावण मारणार आहे. मग रावणाच्या हातून मारायचं का रामाच्या हातून मारायचं? याच्या आधी एकदा विचार केला होता. कुणी केला होता हो? अय ऐकणारे झोपले काय सगळेच? विचार केला होता मामानी, मारीच मामानं, त्यानंही असाच विचार केला होता, इथं राहिलो तर रावण मारतय, मग तिथं रामाच्या हातून मरण येतंय, त्याच्यामुळं तिथं जाऊ आणि त्या रा काय असेल त्याचं कार्य रावणाचं करू, अशा पद्धतीने विचार काळनेमी करू लागला.
हनुमान सबाह्य श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलता होता त्याच्यानी हाते घात कृतार्थ मी झालो.
आणि काळनेमीला कळतंय महाराज, हनुमान सभाय्य श्री रघुनाथ. अहो हनुमंताच्या आत आणि बाहेर राम आहे. तसं तर राम सगळ्याच्याच हृदयामध्ये आहे, पण हनुमंताच बोलणं स्वतः राम मान्य करतोय. एवढंच नाही तर केवळ हृदय श्रीरामाचे असा असणारा हनुमान आहे. आणि हनुमंतापाशी जर गेलो तर आपण त्या ठिकाणी आपला उद्धार निश्चित होणार आहे, असा विचार करू लागले म्हणतात.
ऐसे विचारून मनी मान देता रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघुनी सामर्थ्य जनी असे ना.
आणि त्यावेळेस विचार केला महाराज, कोणी विचार केला हो? काळनेमीनं विचार केला आपलं हित कुठं आहे, हित ते करावे देवाचे चिंतन. होय, आपलं हित देवाच्या भजनामध्ये आहे, आपलं हित झूम मीटिंगमध्ये आहे, आपलं हित रामायणामध्ये आहे. काळनेमीने सुद्धा विचार केला आपलं हित हनुमंतापाशी आहे, त्याच्यापाशी गेलो तर आपण निश्चित आपला उद्धार होणार आहे. म्हणून रावणाच्या वचनाला मान दिला आणि त्यानं ऐकलं. काय करतो ऐका.
ऐसा कोण आहे थोर जो लंघू तुझे उत्तरा. वेगे करोनी नमस्कार न निशाचरा उसळला.
आणि त्यावेळेस काळनेमीनं सांगितलं, म्हणले महाराज त्रिभुवनावरती तुमचा दरारा आहे, एवढंच नाही तर पाठीमागं आम्ही ऐकलंय तुमची कीर्ती, शंभू समवेत गौरी म्या आंदोळीला कैलास गिरी, त्या मज रावणाची थोरी चराचरी अतुलित, एवढे बलसंपन्न आहेत आणि तुमचं शब्द मोडायची ताकद आमच्यामध्ये नाहीये. मग रावणाला नमस्कार केला, राक्षस उसळला म्हणतात.
पर्वत पावे जव मारुती तो आपण गेला शीघ्रगती. माया केली अति निगुती ते निश्चिती परिसावी.
आता लक्ष देऊन ऐका महाराज, हनुमान कवा गेलाय? सात वाजता. आता वाजले ते अकरा. अकरा वाजता काळनेमी निघालाय, दहा वाजून पन्नास मिनिटांनी निघाला होता, मला राईट टायमिंग माहित आहे काळनेमी गेलेला. आणि हनुमान गेलाला सात वाजता आहे, काळनेमी आता निघालाय, तरी पर्वता पावे जव मारुती, तरी हनुमान जाण्याच्या आधीही तिथं गेलं. कसं असतं, चांगल्या गोष्टीला जेवढी गती आहे त्याच्यापेक्षा दुप्पट गती वाईट गोष्टीला राहते. त्याच्यामुळं काळनेमी ही वाईट आहे आणि म्हणून त्या ठिकाणी वेगानं हनुमंताच्या अगोदर गेला. दुसरं एक कारण सांगितलं महाराज, हनुमंताच्या अगोदर का गेला? ज्यावेळेस हनुमंतानं उड्डाण केलं त्यावेळेस हनुमान डायरेक्ट ब्रह्मदेवाकडे गेला होता आणि सांगितलं, कुणाच्या बी हातामध्ये सत्ता दिल्यावर कुणापुढेही झुकावं लागतंय. रावणानं सत्ता कोणाकडे, ब्रह्मदेवानं सत्ता कोणाकडे दिली होती? रावणाकडे. मग त्या रावणाच्या सत्तेपुढे झुकावं कोणाला लागलं? लक्ष्मणाला. म्हणून ती सांगण्यासाठी हनुमान ब्रह्मदेवाकडे गेले. तेवढ्यात खालच्या खाली काळनेमी निघून पर्वतावरती पोचला, माया केली, कशी केशी केली ऐका.
तेथे जाऊन वृक्षगण केला आश्रम निर्माण. फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण रम्य.
आणि तिथं गेला महाराज, कुठं? पर्वताच्या पायथ्याला गेला. तिथं गेल्यावर हनुमान येण्याच्या आधी ह्यानं काही काही केलं होतं. आश्रम निर्माण केला, त्या आश्रमाच्या कडेला एक सुंदर अशा प्रकारचं सरोवर केलं, त्याच्यामध्ये पाणी आणलं कुठून तरी, त्याच्यामध्ये फळे आणली, झाडं लावली, लावल्या लावल्या लगेच झाडं दोन तासात मोठी केली. अशा प्रकारची माया काळनेमी करू लागला.
आपण देखोनी अग्निहोत्रा तापसावेसे निशाचारा, दिसे उपवासी निरंतर गेले उदर खपाटी.
आणि स्वतःनं पांढरी कपडे घातली काळनेमीनं, महाराज झाला डुप्लिकेट. गळ्यामध्ये मोठ्या मोठ्या बिंबीपर्यंत माळा घातल्या, बाहेर काढल्या दिसावा लोकाला, पांढरी इस्त्रीचे कपडे घातले, तापसाचा वेश धरला, वल्कलांबर परिधान केलं. असं वाटायला लागले आपल्याला आजकालचा एकादश घडली, आजचा उपास आहे, दोन दिवसाचे उपास घडले आपल्याला. पण ते काळनेमी पंधरा दिवस महिनाभर झालं त्यानं काहीच खाल्लं नाही, निरंतर सारखं उपवासी, त्याचं पोट आणि पाठ एक झालं होतं. अशा प्रकारचा वेश त्यानं धारण केला असं सांगतात.
माथा जटांचा संभार परिधान त्यासी वल्कलांबर, वस्त्रही वाढले श्मश्रू फार आदी विचित्र भासती.
आणि डोक्यावरती केस वाढवली महाराज, काय काय करावं लागतंय बघा महाराजाला त्रास द्यायचा म्हणल्यावर. महाराजाला त्रास देणं बी सोपं आहे का? नाही. मग काय काय केलं त्यानं? डोक्याची केस वाढवली, वल्कल त्या ठिकाणी परिधान केली, मिशा वाढवल्या, दाढी वाढवली, विचित्र अशा प्रकारची आकृती राक्षसाची दिसू लागली असं सांगतात.
काखबळ हात हात लिंग बुडाले केशात, वानप्रस्थ रूप तेथ जप करीत एकाग्र.
आणि एवढं त्या ठिकाणी असं काय पाच पन्नास वर्षापूर्वी बसलेला महाराज आहे अशा प्रकारे दिसावं म्हणून त्या ठिकाणी असणारा त्याने वेश धारण केला, वानप्रस्थ रूप त्यानं धारण केलं आणि हातामध्ये तसली माळ घेतली. आणि कोणाचं आता कोणाचं भजन करणार आहे बरं ही राक्षस त्या ठिकाणी जप करत बसू लागला.
हाती घेऊन जपमाळे बुबुळ नेली भवयांतळी, जैसी खेचरी मुद्रा लाविली तैसी शैली दिसत आहे.
ह्या काळनेमीनं हातामध्ये जपमाळ घेतली महाराज, कारण साधू बघा ती माळ घेऊन असं मनी मोजत बसलेलं नसतं, ती भजन करीत असते, पण ह्याला माहीतच नव्हतं. त्याच्यामुळं आपलं माळ घेतली आणि त्याचे जे बुबुळे होते डोळ्याचे खोल गेलेले होते, जशा प्रकारे त्या ठिकाणी साधू दिसावा, साधूची शैली तशा पद्धतीनं तो राक्षस दिसू लागला म्हणतात.
घालूनी वज्रासन करोनिया एकाग्रमान बकवत्स धरून या ध्यान पाहे आगमन कपीचे.
वज्रासन घातलं महाराज त्यानं, कोणी काळनेमीनं. ह्याला वज्रासन माहिती बी नव्हतं, पण महाराजाला फसवायचंय म्हणून लय काय काय शिकलेलं होतं दोन तासामध्ये त्यानं. एकाग्र मन केलं. बगळा असतो पाण्यामध्ये, बगळ्याप्रमाणे त्यानं ध्यान धरलं आणि हनुमंताची वाट बघू लागला असं सांगतात.
उदका माझी असे बक जैसा कोणी सात्विक, जळवासी पुण्य श्लोक ऐसा देखा दिसतसे.
आणि मग त्या ठिकाणी असणार पाण्यामध्ये बगळा असावा महाराज, आणि बगळ्याला जर लांबनं बघितलं तर आपल्याला वाटतंय कोणीतरी पांढरी कपडे घातलेला महाराजच आहे, पण ती गाव बगळा काय करतंय, माशाची वाट बघत असते आणि मासा आला की लगेचच बगळा त्याला खाऊन टाकतोय. तशा पद्धतीने त्याची शैली दिसू लागली असं सांगतात.
मत्स्य आलिया दृष्टी तळी गटकावनी या सगळा गिळी, देवी राक्षस कपट मिळी कपी आगमन शैली पाहतसे.
ती बगळा तिथं कशासाठी असते, माशाची वाट बघत असते. मासावर आला, मासा डोळ्यानं बघितला की लगेचच त्याचा एकच गोट करायचा आणि त्याला गिळून टाकायचं. त्या माशाच्या पद्धतीनं हे डुप्लिकेट महाराज काळनेमी त्या ठिकाणी हनुमंताची वाट बघत बसला असं सांगतात.
ताव दक्षिण दिशेच्या भागी जैसी मुसवतिली आगी, की नक्षत्रांचा पुंज स्वर्गी दिसे वेगी धावता.
हे काळनेमी बसलं तेवढ्या वेळामध्ये दक्षिण दिशेच्या बाजूनं जशा पद्धतीने आगीमध्ये तेल वतावं किंवा रात्री नक्षत्र चांदण्या दिसतायत, चांदण्या धावताना दिसतायत पण ती जागेवर असतायत, तशा पद्धतीनं आकाशामधून काहीतरी वेगानं येताना काळनेमीनं पाहिलं म्हणतात.
की बाळ सूर्योदयाला तैसा येतसे दादुला, नातरी शेष फणाहुनी निष्ठला मनी निघाला चरावया. से उडान कपिनाथा पर्वताचे माथा, देखता अकांत राक्षस चित्ता धीर सर्वथा न दिसवे.
अशा प्रकारचं उड्डाण हनुमंताचं आलं, पर्वताच्या डोक्यावर आलं. राक्षसानं बघितलं हनुमान आला आहे. हनुमान आलाय म्हटल्याबरोबर धीर सर्वथा न धरवे, त्याला बसलेले जे काही आसन घातलं होतं ती बसल्या जागेवर थर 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 कापू लागलं महाराज. अंगवात होता हनुमंताचा, त्याच्यामुळे त्याला धीर धरवला जात नव्हता असं सांगतात.
डोळा पडली झापडी हात वळली वेंगडी, पडली मना मनाची मरकुंडी नाविक भवन त्यास आली.
हनुमान आल्याबरोबर त्याची काय काय अवस्था झाली हो? डोळ्याला झापडी पडली, डोळे त्याचे दिपले गेले, हात पाय सगळे वाकडे झाले, त्याच्या मनाची मुरकुंडी वळली, धीर त्याला धरवला जात नव्हता. फक्त हनुमंताच्या आगमनानं अशी अवस्था झाली असं सांगतात.
मग सावध होनी पाही विचारुनी आपलेच देही, मने मज आले काही आठवण नाही कार्याची.
मग थोडा वेळ ती मूर्छित पडलं तिथं, परत ती सावध झालं. कोण? काळनेमी सावध झाला. राक्षस आपल्या कामामध्ये तत्पर असतात, आपणच आपली कामं व्यवस्थित करत नाहीत. ही राक्षस खूप तत्पर असतात. त्यानं लगेच सावध झाला आणि विचार केला, आपले मला झालंय काय, मी काय करायचं, माझं कार्य कोणतं आहे ते माझ्या लक्षात नाहीये, असा विचार काळनेमी करू लागला.
सकाळ जन्मांचे निज सार मज जोडू आले साचार, आणि मी दुश्चित पामर स्वहित विचार नाठवी.
हनुमंताने विचार केला, महाराज सॉरी काळनेमीने विचार केला, आता हनुमंताकड आलोय म्हटल्यावर माघारी जाणार नाहीये. मग हनुमंताच्या समोर आल्यावर सकळ जन्माचे निज सार, सगळ्या जन्माचं सार आहे हनुमंतापाशी, मला जोडून आलंय. सगळ्या जन्माचं सार म्हणजे काय हो? आता त्याला जन्म आणि मरण नाही का? हनुमंताच्या हातून मरणार आहे, त्याच्यामुळे त्याचा जन्म मरण संपला, अक्षय वास त्याला मिळणार आहे. आणि मी दुश्चित आहे, पामर आहे, मला स्वहिताचा विचारच आठवत नाहीये, लक्षात येत नाहीये, असं काळनेमी बोलू लागला.
म्या स्वामी कार्य साधावे ते की मुक्त व्हावे कपी हस्ते, ते विसरून या निज कार्या ते मूर्छित चित्ते पडिलोसे.
मग काळनेमीने विचार केला, आपण एवढ्या लांबनं कशाला आलोय बुवा, मी काय करावं, माझ्या स्वामीचं कार्य साधावं. कोणतं स्वामीचं कार्य हो-, होतं? हनुमंताला मारायचं. हनुमंताला मारणं आपल्या बसमध्ये नाही. मग काय करायचं की मुक्त व्हावे कपी हस्ते. रावणाचं काम करायला जमत नाही, मग हनुमंताच्या हातून मरायला जमतंय. मग ती सगळंच विसरलो आणि इथं मूर्छित पडलो, असा विचार राक्षस करू लागला.
ऐसे विचारून या मनी स्वस्थ बैसला आसनी. कपिने देखिला दुरोनी मग धावूनी तेथ आला.
अशा प्रकारचा विचार केला कोणी? काळनेमीने विचार केला. काळनेमीने सुद्धा तुकाराम महाराजाचा अभंग वाचला होता. सारा सार विचार करा उठा उठी. होय, त्यानं विचार केला आणि विचार करून मग आसनावरती बसला. हनुमान चालले होते. आता आपण जर एखाद्या पंढरपूरला चाललो आणि आपल्याला जर झूम मीटिंग मधला ग्रुपमधला भक्त दिसला, आपण पुढे जाणार का? आधी त्याची भेट, मग देव. देव कुठं जाणार आहे का? कारण आधी राम भक्ताला किंमत दिली आहे महाराज. आणि रामाचंच म्हणणं असं आहे, म्हणून या यथार्थ जेने पूजिले राम भक्त तेने पूजिला रघुनाथ उपचारयुक्त षोडस. पण हनुमंताला काय माहिती विश्वासघाती आहे, डुप्लिकेट आहे, सोंग घेऊन आलंय. हनुमंताला काय लक्षात येणार आहे? हनुमंतानं फक्त महाराज बघितला आणि महाराज बघितल्याबरोबर मग धावोनी तेथ आला. जाऊ दे म्हणले, बाबा कसला का असाना महाराज आहे, दर्शन करून पुढे जाऊ, असा विचार हनुमंतराय करतात.
दुरोनी देखिला तापा हर्षित कपीचे मानस भरला सर्वांगी उल्हास ऋषी नमनासा तेथे आला.
हनुमंताला तो साधू वाटला महाराज, कारण हनुमंताची बघण्याचीच दृष्टी साधू रूपी होते. हनुमंत कपटानं कुणाला बघतच नव्हते, हनुमंताकडे द्वैतच नव्हतं. त्याच्यामुळं साधू पाहिल्यानंतर न भरला सर्वांगी उल्हास. हनुमंताला वाटलं महाराज आहे, आपण चांगल्या कामाला चाललोय, मग चांगल्या कामाला जाताना महाराजाचा आशीर्वाद घेऊन जाऊ, आपल्याला यश मिळेल, असा विचार हनुमंताने केला आणि महाराजाच्या दर्शनासाठी निघाले म्हणतात.
हनुमान श्रीराम किंकार राम रूप चराचर देखे सर्वदा साचार प्रेमाथुर श्रीरामी.
हनुमान रामाचा किंकर आहे, हनुमान रामाचा दास आहे आणि रामाचा असल्यामुळं रामरूप चराचर. हनुमान प्रत्येकामध्ये राम म्हणून पाहत होते, रामरूप पाहत होते आणि प्रत्येकामध्ये राम आहे, पण आपण त्या दृष्टीनं पाहत नाहीये. आपण जर रामरूप दृष्टीनं पाहिलं तर जगामध्ये वाईट कोणीच नाहीये. आपली पाहण्याची वृत्ती वेगळी राहते. आपण त्याला कपटानं पाहतो, द्वेषवृत्तीनं पाहतो, त्याच्यामुळे त्याचं ना आपलं जमत नाही. आपलं कसं झालंय महाराज, फोन नाही उचलला तरी आपण महिनाभर बोलत नाही.
का? द्वैत मनामध्ये असतं. हनुमंताचं तसं नाहीये. रामरूप पाहिलं गेलं, त्याच्यामुळं रामावरती प्रेम असल्यामुळं हनुमंत त्याच्या दर्शनासाठी आले असं सांगतात.
ज्याशी जैसी अंतवृत्ती ते जगाते तैसेची देखती, तेही विषयांची उपपती श्लोक संपत्ती परिसावी.
काय सांगितलं हो नाथ महाराजांनी? ज्याची जैसी अंतर्वृत्ती तैसेची ते जगाते देखती. अहो जसं ज्याचं अंतकरण असतं तसं तो जगाला बघत असतो. मग त्याच्या अंतकरणामध्ये काय आहे, काय चाललंय त्या पद्धतीने तो जगातल्या लोकांकडे पाहत असतो. मग याच्याविषयी आता कोणाकोणाच्या मनामध्ये काय काय आहे आणि तो कसं कसं जगाला बघतोय सगळे त्या ठिकाणी एक एक ओळीबद्ध सांगतो असं ग्रंथकर्ते सांगतात.
सज्जनांचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वयापन, जग देखणे ब्रह्म ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह तो नेने.
सज्जन कुणाला म्हणायचं महाराज? सज्जन म्हणायचंच अवघड झाले, पण असू द्या. सज्जन म्हणजे ज्याला भेटल्यावरती आपल्याला वाटतंय रामच भेटला, त्याला थोडक्यात सज्जन. आणि सज्जनाचं लक्षण काय असतं? ब्रह्मस्वरूप पाहायचं प्रत्येक जीवाला. जे जे भेटी जे भूत ते ते मानी जे भगवंत. हा भगवंताचा भक्तियोग आहे, भक्ती करण्याचं साधन आहे. प्रत्येक चराचराला ब्रह्मरूप पाहणं आणि जगच ब्रह्मरूप जो पाहतो त्याच्यापाशी कपट राहत नाहीये असं सांगतात.
जिनोनिया काम क्रोध दमुनी इंद्रियांचे द्वंद, खनोनी विषयांचा कंद परमानंद पावले.
आता साधू संत असतायत, साधू संत असू दे किंवा आपण आपण सुद्धा परम आनंदाला पाहू शकतो. आपल्याला परम आनंदच मिळत नाही. आनंद मिळतो पण क्षणिक मिळतो, <clears throat> आनंद थोडा मिळतो पण दुःख भरपूर मिळतं. मग परम आनंदाला कोण प्राप्त होतं? जिनोनिया काम क्रोध. जन काम आणि क्रोधाला जिंकलंय. आता काम क्रोधाला आपल्याला जिंकता येत नाही महाराज. जन काम क्रोधाला जिंकलंय, इंद्रियाचं द्वंद्व जन दमवलंय, विषयाचा कंद ज्याने खणून काढलाय, तोच जीव तोच साधू ब्रह्म परम आनंदाला प्राप्त होतो असं सांगतात.
त्यासी दृश्य द्रष्टा दर्शन ध्येय ध्याता आणि ध्यान ज्ञेय ज्ञाता आणि ज्ञान अवघे सिद्ध न भासता.
ज्यानं कामक्रोधाला जिंकलंय तो परम आनंदाला पावला आणि तोच त्यालाच दृष्ट्य दृश्य आणि दर्शन, जो पाहणार आहे, ज्याला पाहायचंय आणि पाहिल्यावरती जो अनुभव मिळतो त्याला दर्शन, अशा प्रकारची ही त्रिपुटी. आणि ज्यानं कामक्रोधावरती विजय मिळवलाय त्याची ही त्रिपुटीची एक होते. म्हणजे पाहणारा बी तोच, ज्याला पाहायचंय तो बी तोच, आणि पाहिल्यानंतर ना अनुभव मिळणारा साक्षात्कार सुद्धा त्याला होतो. अशा प्रकारचं त्या ठिकाणी ही जी काही त्रिपुटी सगळं त्याला चिदगण भगवंत स्वरूप भासते, असं सज्जनाचं लक्षण असतं असं नाथ महाराज सांगतात.